आष्टीत पंकजा मुंडे यांच्या विजयानंतर फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सदर उत्सव आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आला. भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर मोठा विजय झाला. याचाच आनंदोत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मोठा आनंद झाला आहे. याच पद्धतीने त्यांच्या विजयाचा घोषणा होताच आष्टी तालुक्यामध्ये पंकजा मुंडे यांचे समर्थक यांनी फटाके वाजवून मोठा आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आष्टी नगरपंचायत कार्यालयासमोर मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र आले होते. यावेळी माजी आमदार सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस, नगराध्यक्षा जिया बेग, उपनगराध्यक्ष शैलेश सहस्रबुद्धे यांच्यासह आष्टीतील सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने या आनंद उत्सवात उपस्थिती होती.
पंकजाताई मुंडे भारतीय जनता पार्टीचा पंकज साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकज साहेबांचा, पंकज साहेबांचा.
अशा प्रकारे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी आष्टी नगरपंचायत समोर आनंदोत्सव साजरा केला.